आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग रविवार एकोणीसशे मे वीसशे चोवीस या व्हिडिओमध्ये स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग, करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. दिनांक एकोणीसशे एकोणीस मे वीसशे चोवीस रविवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांनी. चंद्रोदय सं दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी वीस मे पर्यंत. मास वैशाख पक्ष शुक्ल. तिथी एकादशी दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपर्यंत, त्यानंतर द्वादशी. नक्षत्र वीस मे पर्यंत सकाळी तीन वाजून सोळा मिनिटांनी हस्त. योग वज्र अकरा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत सकाळी, त्यानंतर सिद्धी योग चालू होत आहे. करण विष्टी दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपर्यंत, त्यानंतर वीस मे पर्यंत सकाळी दोन वाजून सत्तर मिनिटांपर्यंत भव योग करण, त्यानंतर बालव करण. चंद्रराशी कन्या, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी ते पाच वाजून एकोणीस मिनिटांनी. ब्रह्ममुहूर्त अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह बारा वाजून नऊ मिनिटांनी ते एक वाजून एक मिनिटांनी. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटांनी तर ते तीन वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटांपासून ते सात वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. या काळात घरामध्ये केर कचरा काढणे वर्ज्य करावे, अन्यथा लक्ष्मी देवीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दहा वाजून वीस मिनिटांपर्यंत. रवियोग सकाळी सहा वाजून तीन मिनिटांपासून ते बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाल दुपार संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते सात वाजून आठ मिनिटांपर्यंत. गुलिक काल हा तीन वाजून एकावन्न मिनिटांपासून ते पाच वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत. यमगंड बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत. राहुकाल या काळात तुम्हाला कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येतात. गुलिक काल या या काळात तुम्ही कार्य करू शकता.
ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला शक्यतो जाणे टाळावे, गेल्यास कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आज रविवार. रविवार या कारणाने मी तुम्हाला एक सूर्याला अर्घ्य देण्याबाबत माहिती देऊ इच्छितो. सूर्यदेवताला प्रसन्न ठेवण्याकरिता सूर्याला अर्घ्य देणे म्हणजे जल देणे होय. उगवत्या सूर्याला पूर्व दिशामध्ये जल अर्पित केल्याने रोगांचा नाश होतो. तांब्याच्या लोट्यामध्ये जल म्हणजे पाणी, कुंकू, रोली, लाल फूल टाकून अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना दोन्ही हात वर करावे व सूर्यकिरणाकडे बघावे. पायावर पाणी येऊ नये याची खबरदारी घ्यावी. अर्घ्य दिल्यावर सूर्यदेवाला तीन परिक्रमा कराव्या आणि पृथ्वीला नमस्कार करावा. सूर्यमंत्राचा जप अवश्य करावा करावा. ओम सूर्याय नमः. गायत्री मंत्राचा जप पण करावा, लाभकारी असतो. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सूर्यदेवाला जल दिल्याने आत्मविश्वास, आंतरिक ऊर्जा, कार्यात सफलता, नवग्रह शांती व रोगांपासूनचा नाश होतो अशी मान्यता आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना व्हिडिओ आवडल्या असल्यास त्यांनी लाईक करावा, शेअर करावा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही नोंदी. आजचा दिवस आपला ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद.